नमस्कार, मी gajanan panchal, संस्थापक राज्याध्यक्ष, स्वराज्य शिक्षक संघटना, महाराष्ट्र राज्य. मला बऱ्याचशा शिक्षक बांधवांनी अवघड टप्पा जो आहे, सातवा टप्पा, तो कशा पद्धतीने होईल याच्याविषयी व्हिडिओ बनवा असे फोन्स आणि मेसेज मला आलेले आहेत. त्यांच्यामध्ये काही शंका होत्या बऱ्याच शिक्षक बांधवांच्या. त्या शंका आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रत्येकाची शंका आपण कशा पद्धतीने आपल्याला सोडवता येईल ते आपण पाहूया. तर आपल्याला माहिती आहे की आपली बदली प्रक्रिया ही 18 जून 2024च्या शासन निर्णयाप्रमाणे होत असते. या 18 जून 24च्या शासन निर्णयामध्ये आपल्या ज्या बदल्या होणार आहेत त्याचे एकूण 7 टप्पे आहेत. विस्थापित शिक्षकांचा टप्पा झाल्यावर आपल्याला शेवटचा टप्पा जो आहे बदलीचा आपला सातवा टप्पा आहे. या सातव्या टप्प्यामध्ये आपल्याला आपलंही नाव असू शकतो का, याच्या अटी कोणत्या कोणत्या आहेत हे आपण थोडक्यात पाहूया. या सातव्या टप्प्यामध्ये कोणाची बदली होऊ शकते? या सातव्या टप्प्यामध्ये समजा सगळ्या शिक्षकांच्या बदल्या झाल्या, सगळे 6 टप्पे संपले, विस्थापित शिक्षकांचा टप्पा होऊन 6 टप्पे संपले आणि सगळे टप्पे संपून सुद्धा अवघड क्षेत्रातील काही शाळेवर शिक्षकच गेले नाहीत, त्या ठिकाणी 0 शिक्षक राहिले किंवा जेवढ्या जेवढ्या जागा भरणे अपेक्षित आहे तेवढे शिक्षक त्या ठिकाणी गेले नाहीत, तर अशा ठिकाणी शिक्षण अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी शिक्षक पाठवणं बंधनकारक आहे. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक हितासाठी शिक्षणाचा हक्क अधिनियम यानुसार त्या ठिकाणी शिक्षक पाठवणं हे आणि अवघडमध्ये ज्या जागा आहेत त्या जागा प्राधान्याने भराव्यात अशा प्रकारचा उल्लेख या शासन आदेशामध्ये आहे, 1.10मध्ये आहे. आणि या 1.10मध्येच आपल्याला की अवघडमध्ये पाठवण्यासाठी सेवेची अट किंवा अटी कोणकोणत्या आहेत ही अट या ठिकाणी दिलेली आहे. इलिजिबल शिक्षकाला म्हणजे बदली पात्र शिक्षकाला अटी कोणत्या कोणत्या आहेत, तो शाळेवर 5 वर्ष असावा आणि त्याची सोप्या क्षेत्रामध्ये किंवा त्या जिल्ह्यामध्ये त्याची सेवा 10 वर्षे असावी, 10 आणि 5, जिल्ह्यात 10, शाळेवर 5 असावी. आणि अशा पद्धतीने एलिजिबल शिक्षकांसाठी नियम अटी आहेत. पण अवघडचा जो टप्पा आहे सातवा टप्पा, या सातव्या टप्प्यामध्ये पाठवण्यासाठी शाळेवर 5 वर्षे सेवेची अट लागू नाही. हां, फक्त अट कोणती लागू आहे, त्या शिक्षकाने सोप्या क्षेत्रामध्ये 10 वर्षे सेवा केलेली असावी, ही अट लागू आहे. ज्या शिक्षकांनी सोप्या क्षेत्रात 10 वर्षे सेवा झालेली नाही अशा शिक्षकांना टप्पा क्रमांक 7 मध्ये घेता येणार नाही. ज्या शिक्षकांची सोप्या क्षेत्रामध्ये 10 वर्षे सेवा झालेली आहे, म्हणजे तो कंटिन्यू सोप्या क्षेत्रामध्ये काम करतोय, तो कंटिन्यू सोप्या क्षेत्रामध्ये काम करतोय अशा शिक्षकां आणि पण ज्याची शाळेवर 5 वर्षे सेवा झालेली नाही, पण ज्याची शाळेवर 5 वर्षे सेवा झालेली नाही असाही शिक्षक आपण अशा शिक्षकाला तुमच्या जिल्ह्याचे शिक्षण अधिकारी काय की त्या अवघड क्षेत्रामध्ये पाठवू शकतात. म्हणजे थोडक्यात लक्षात घ्या की शाळेवर 5 वर्ष सेवेची अट तुम्हाला लागू नाही. म्हणजे सेवा ज्येष्ठतेप्रमाणे त्या टप्प्यामध्ये त्या अवघडच्या शाळेमध्ये तुम्हाला जावे लागेल. समजा अवघडच्या सगळे टप्पे संपले आणि एखाद्या जिल्ह्यामध्ये 50 जागा अवघडमध्ये भरायच्या बाकी राहिल्या, त्या 50 शिक्षक त्यांना कमी पडले, समजा 50 ठिकाणी 50 जागा त्या ठिकाणी पाठवणे अपेक्षित आहे, तर मग त्या जिल्ह्यातील पहिले 50 सेवाज्येष्ठ शिक्षक त्या शिक्षकांना त्या शाळेवर जावं लागेल. पण ही यादी बनवत असताना महिलांना पाठवायचं नाही असा एक आदेश माननीय ग्रामविकास यांनी दिलेला आहे 15 एप्रिल 2025साठी. महिलांना या टप्प्यामध्ये पाठवू नये अशा प्रकारचा शासन आदेश आलेला आहे. त्यामुळे महिलांना वगळण्यात येईल, त्या जरी सेवाज्येष्ठ असल्या तरी महिलांना वगळण्यात येईल. आणि त्याच पद्धतीनं जे शिक्षक 53+ आहेत त्यांनासुद्धा या टप्प्यात पाठवता येणार नाही, पाठवणार नाहीत. म्हणजे जर तुम्हाला 53 प्लसला एक जरी दिवस कमी पडला तरी तुम्हाला या टप्प्यात जावं लागेल. म्हणजे त्या जिल्ह्यातील सेवाज्येष्ठ शिक्षकांना जेवढे पाहिजे तेवढे शिक्षक, समजा शिक्षणाधिकाऱ्याला 50 शिक्षक पाहिजेत तर पहिले 50 शिक्षक सेवाज्येष्ठ ते यादीतील पहिले 50 शिक्षकांना त्या शाळेमध्ये जावं लागेल. अशा प्रकारचा हा टप्पा आहे. याविषयी नियम 1.10 मध्ये पण दिलेला आहे आणि त्याच पद्धतीनं आपल्याला 4.7 मध्ये दिलेला आहे की आपण टप्पा राबवला पाहिजे आणि त्या ठिकाणच्या जागा ह्या प्राधान्याने भराव्यात अशा प्रकारचा उल्लेख या शासन आदेशात दिलेला आहे. त्यामुळं आपलं नाव त्या यादीमध्ये येतं का, आपण सेवाज्येष्ठ आहोत का, आपण कुठं बसतो, तुम्ही पहा. जे शिक्षक बदली पात्र आहेत ते शिक्षक तर ते अवघडच्या टप्प्यात जाणारच नाही, ते अगोदरच काय करतील, त्यांच्या बदल्या होतील. जे शिक्षक संवर्ग 1-2 मध्ये आहेत ते पण काय करतील की ते सुद्धा आपापल्या बदल्याच याच प्रोसेसमध्ये बदल्या करून घेतील पहा त्यांच्या नियमाप्रमाणे. मग जे शिक्षक शिल्लक राहिलेले आहेत त्या शिक्षकांना जर आपण ते सेवाज्येष्ठ असतील तर आपण त्या सेवाज्येष्ठता यादीमध्ये कुठं आहोत हे आपण आताच तपासून पहा. आणि आपण जर जेवढ्या आपण जागा किती शिल्लक राहतील हे आपण सांगू शकत नाही. कदाचित या बदली प्रक्रियेतूनच सगळ्या जागा जर समजा फुलफिल झाल्या, सगळ्या जागा जर फुलफिल झाल्या तर सातवा टप्पा राबवायची आवश्यकता पण पडणार नाही, सातवा टप्पा राबवायची सुद्धा आवश्यकता पडणार नाही. त्यामुळं सातवा टप्पा आपल्याकडं जर झाला तर सेवाज्येष्ठतेप्रमाणे जेवढ्या जागा पाहिजे तेवढे पहिले सेवाज्येष्ठ तेवढे 50 पाहिजे असतील तर पहिले 50 सेवाज्येष्ठ महिला आणि 53+ बघून अशी यादी बनवून आपल्याला काय काय करावं लागेल की त्या शाळेत शिक्षणाचा हक्क अबाधित ठेवण्यासाठी शिक्षणाधिकारी आपल्याला पाठवतील, याची आपण नोंद घ्यावी. अशा प्रकारे आजचा हा फक्त अवघड क्षेत्रातल्या बाबतीतला हा छोटासा व्हिडिओ होता. आपल्याला आवडल्यास आपण लाईक आणि सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद.